तीनशे युनिट पर्यंत वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन मध्यमवर्गीयांना वर्गीयांना तीनशे युनिट पर्यंत वीज बिल माफ करावे तसेच महावितरणने केलेल्या वाढीव अनामत शुल्काच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटातर्फे वाशी येथील महावितरण कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले नवी मुंबईत सुरू असलेला विजेचा लपंडाव नागरिकांचे होणारे हाल याचा देखील निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी महायुती सरकारसोबतच ऊर्जा मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महाराष्ट्रातील मध्यमवर्गीय ग्राहकांसाठी तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करावं अशा प्रकारचं आंदोलन पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर एम एस सी बीच्या कार्यालयावरती आपण करावं आणि तसं निवेदन एम एस सी बीचे त्या, त्या भागातले जे अधीक्षक अभियंता असतील किंवा मुख्य अभियंता असतील त्यांना ते निवेदन सादर करून हे आंदोलन महाराष्ट्रभर उभारावं अशी हो। सूचना केली असे आदेश दिले त्याप्रमाणे आजचा हा मोर्चा आम्ही एक दीड तासाच्या सूचनेमध्ये या ठिकाणी माझे सर्व सहकारी जे काही उपस्थित आहेत ते बऱ्यापैकी संख्येने उपस्थित असं माझं म्हणणं आहे मी त्याचबरोबर आमच्या पत्रकार सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो आपल्यालासुद्धा सूचना साधारणपणे अर्धा पाऊण तास अगोदरच केली गेली आणि तुम्हीसुद्धा या आंदोलनाची दखल घेण्यासाठी हे आंदोलन जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी अगत्याने उपस्थित राहिलात मी तुम्हालाही शिवसेना पक्षातर्फे मनापासून धन्यवाद देतो मनोज भिंगारडे संवाद मराठी लाईव्ह नवी मुंबई श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न